પ્રશાંતજી ખેરે સાહેબ આમ સહકારી અધિકારી આપણે લોકમત સંપાદક શ્રી લંકે સાહેબ સરપંચ સાહેબ સંદીપજી બાકી માજી સરપંચ સાહેબ અને તે ઉપસ્થિત સર્વ આપણે પારદી સમાજા બંધુ અને ભગિની આ બરચ ગોષ સંગીલે આપણે નામદેવજી ભોસલે એક મોટે સાહિત્યકાર પૂર્ણ જે એક આપણ સંગતું ના એક પૂર્ણ થ્રી ડિગ્રી પિક્ચર આપલી જે या समाजाची मांडली इथे काय काय त्यांची प्रॉब्लेम्स आहे ते मांडली कसा कसा ते दूर होणं होणार आहे प्रॉब्लेम हे पण मांडली त्याच्यामध्ये त्यांनी कसा त्यांना मुख्य धारामध्ये येत नेता येईल ते पण यांनी मांडला आता पुढे काही आम्हाला काही जास्त सांगायचं नाही लेकिन आपल्याला ले सर्वांना असं सांगू इच्छितो की जसं आता मुलगी एक बारवी शिकलेली आहे आपले जे सर्व मुले आहेत त्यांना शाळेमध्ये पाठवलं पाहिजे आपले जे शासनचे जे काही उपक्रम आहे जे आपले ग्रामपंचायतच्या वतीने किंवा जिल्हा परिषदेच्या वतीने आपल्याकडे सुरू आहे ते सर्व उपक्रममध्ये सर्व आपले जे समाजचे लोक आहेत सेवा घेतला पाहिजे जोपर्यंत आपण मुख्य दरामध्ये येत नाही आणि येण्याचा प्रयत्न करत नाही प्रयत्न प्रयत्न यशस्वी होतात असा आपण प्रयत्न करणार नाही तो काही आपल्याला काही यश भेटणार नाही तो आपण सर्व प्रयत्न करा आपले प्रयत्नामुळे आपले जे जो वाडा आहे त्यांचे लोक मुख्य दरामध्ये येतील आणि आपल्यावर जे शिक्का शिक्कामोर्तीब झालेला आहे ते शिक्का कुठेतरी त्यांच्यामध्ये पुष्णण्याचं काम तिथे होणार आहे इथे सर्व जे आपले जे कुटुंब त्यांनी कॅमेरे इथे लावलेले आहे ते चांगला ला एक चांगला उपक्रम आहे ज्याच्यामध्ये परिवर्तनची पाठशाला म्हणून त्यांनी किंवा एक कॅमेरा पोलिसासाठी एक कॅमेरा स्वय संरक्षणासाठी वेगळे नाव आहे लेकिन बेसिकली यांचा उद्देश असा आहे की आपण ते काय आपले जे जे नित्यकर्म आहे त्यांच्यावर आपण एक वॉच ठेवलेली आहे आपण लोकांनी सांगण्यास म्हणजे सांगण्यासाठी आपण एक कॅमेरा लावलेला आहे की बघा आम्ही इथे आहे बेसिकली आमचे लोक तुमच्याकडे येतात आणि काहीतरी आपले हे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत जे जसे यांनी सांगितलं मागच्या वेळी आपल्याकडे पुण्याचे कमिशनर साहेब ते पिंपरी चिंचवडचे कमिशनर साहेब आहेत नेहमी माझ्याकडे फोन यायचे की तुमचे जे सुपा जो भाग आहे त्यांचे जे पार्टी समाजचे काही लोक आहेत त्यांनी मोठे दरोडे टाकले एखादा दरोडावर मर्डर केला आणि तुम्ही ते त्यांच्यावर लक्ष ठेवा तर ते असं सांगितलं तर असे जे आपले जे कुटुंबाचे जे लोक आहे जे नेहमी असे काही गुन्हेगारी करतात त्यांना पण समोर आणला पाहिजे असं नाही झालं पाहिजे की त्यांच्यामुळे सर्व जे समाज बदनाम होत आहे आता तुम्ही काही तुमचे नातेवाईक असू किंवा काही असो त्यांना काय तुम्ही संरक्षण वगैरे देऊ नका असे काही लोक आले त्यांना तुम्ही तात्काळ आपले जे पोलीस आहे त्यांनी सांगा म्हणजे इशू असा झालेला आहे की आपले जे आ, पुलीस स्टेशनमध्ये जे आपले जो थानेदार आहे आपले गीतेसाहेब आहे आपले देवटे साहेब आहे त्यांना तुम्ही माहिती द्या त्यांचे संपर्कात राहा काही कम्युनिकेशन गॅप वगैरे नाही राहिला पाहिजे एक एखादा आप आपल्या आपसात संपर्क राहिला तो एखादी प्रॉब्लम तुमची आली तो आम्ही तुमची प्रॉब्लम निश्चितपणे आपण जाणून घेऊ आणि काही त्याच्यामध्ये काही आपल्याला ते मार काढता येईल त्याप्रमाणे मार काढू आणि यांचे पुलीस स्टेशनमध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये साहेबांच्या ऑफिसमध्ये केली जाण्याची अशी काही भीती तुम्हाला होता कामा नाही तुम्ही जाऊन ते एकदम निर्मितपणे तिथे जाऊन तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितली पाहिजे इथे सरपंच साहेब आलेले आहे त्यांच्या सरपंच साहेबाकडे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितले पाहिजे पठारी साहेबने असं सांगितलं की बी इथे आम्ही ते सी आर डीच्या माध्यमातून एक प्रोग्राम सुरू करणार आहे त्यांना तुम्ही प्रतिसाद अगोदर दिला होता प्रतिसाद दिला नाही आता तुम्ही सर्व त्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे हे तुमची मदतीसाठी आहे बेसिकली हे सर्व जो लोक आलेले आहे ना इथे जो नामदेव भोसले साहेबांना हा प्रोग्राम राबवलेलं आहे ते सर्व रोग इथे आलेले आहेत बेसिकली तुमची मदतीसाठी आलेले आहे आता मदतीसाठी एक पाव त्यांनी पुढे उचललेला आहे आम्ही सर्व पुढे उचललेलं आहे तुम्ही पण त्या मदतीची तुम्ही भान ठेवा आणि त्या मुख्य दारामध्ये येण्याचा प्रयत्न करा कोणताही जिथे आपण राहतात जिथे आपण राहतात तिथे आपल्याला परिवर्तन घडवलं पाहिजे अगोदर आपले मला कोणताही जे आपले पारदी समाजचे लोक आहेत त्यांचे प्रती जे नजरिया आहे त्याचा संशयाचा नजरिया कोणाचा होता कामा नाही त्याप्रमाणे आपण आपला वागणूक दिली पाहिजे आणि आपले जे ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच साहेब आहे किंवा आपले जे, जे आप लोक आहेत ते निश्चितपणे तुमची मदत करतील अशी अपेक्षा आहे त्या रस्त्याबद्दल आपण ते जे सांगितलं त्याच्याबद्दल मी काय आपले Uh, जे एस डी एम साहेब आहे प्रांत तहसीलदार साहेब त्यांनी सांगू सरपंच साहेबांच्या मदतीने आपले खूप काम सुरू आहे जिल्ह्यामध्ये आणि आपला बी निश्चितपणे ते रस्ता होईल अशी मला अपेक्षा आहे इथे आपण सर्व आम्हाला धन्यवाद या असे काम करत राहू धन्यवाद जय हिंद जय आपल्याला आपण मार्गदर्शन